आज इथे येऊन मला श्रद्धांजली दिली मी त्यांना, कारण असे डॉक्टरांचे भेट होणं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे. आणि आज ह्या ठिकाणी पाहिलंच असेल की महिला आजही रडतायत, तर टेंबुर्णे डॉक्टर खरंच आज त्यांनी एक नाव त्यांचं एक प्रत्येक मनामध्ये नाव रुजवलं आहे.
परत गेलं का कधी पैशाला ते आपल्यासाठी हे नव्हते करत, गरिबाची जाण.
डॉक्टर बहुत अच्छे थे.
बोलो बोलो.
तो अगर पैसा नहीं रहता तो ऐसे भी हम लोग को दवा देते थे, ऐसा कभी नहीं मना किए.
गेले.
असे डॉक्टर होणं नाही. डॉक्टर माझ्या वडिलांचे जसं माझ्या डोक्यावरचा हात केला तसं डॉक्टरांचा माझ्या डोक्यावरचा हात केला. आज आयुष्यभर मी त्यांच्याकडे औषधे घेत होते. ह्याच्या पुढे माझं काय होणार? मला खूप टेन्शन झालेलं, खूप टेन्शन झालं मला. मी डायबिटीस पेशंट आहे. आज मला मी त्यांच्यावर अवलंबून होते.
देव नव्हता, पण ते धावत पहिला डॉक्टर यायचा. माझ्या नवऱ्याला त्यांनीच वाचवलं.
तेवढी काळजी घेतली असती.
त्यांनी स्वतःची काळजी नाही घेतली.
2 वर्षापूर्वी एक म्हातारा म्हातारी आले होते, त्याच्याकडे पैसे नव्हते. त्या म्हाताऱ्याला घेऊन आली ती म्हातारी, पण त्यांनी पैसे त्याने त्याच्याकडे तिची अवस्था बघितली, त्याकडे पैसे पण नाही घेतले.
अरे वा.
पण ते डॉक्टर एवढे चांगले होते, एका फॅमिलीसारखे. कुठले पेशंट आले, वयस्कर असले तर त्यांना आईशिवाय बोलत नव्हते. लेडीज जरी आली तर त्यांना ताईशिवाय बोलत नव्हते. एवढे चांगले डॉक्टर.
नाही नाही, बरोबर. दुःख वाटतं आज प्रत्येकजण रडत आहेत, तर खरंच मलाही वाटतं की खरंच असे डॉक्टर प्रत्येक ठिकाणी असावा आणि तुम्ही पाहिलंच असेल.
एक तर ते फॅमिलीसारखे होते, पुढं काय बोलता येत नाही.
समाजसेवा करणारे डॉक्टर हे असे होते आणि आज ते आकस्मिक त्यांचं निधन झालं आहे. तर सगळी जनता आज त्यांच्या दुःखामध्ये सहभागी झाले आहे. त्या अक्षरशः ते रडत आहेत जसं की आपल्या घरचा माणूस कुठे गेला आहे. चला चला चला.
चला चला.
डॉक्टर, माझ्याकडे पैसे नाही. वहिनी, तुम्ही टेन्शन घेऊ नका, मी पैसे देतो तुम्हाला. ते वहिनी, तुम्ही लय वर्षाचं काम करता, आता बंद करा बरं काम. आता मी कामावर जाता जाता आले ना तुम्हाला भेटायला डॉक्टर.
जागा लागले का?